मुंबईतील सायन रेल्वे स्टेशन बाहेर एकशे दहा वर्ष जुना पूल आजपासून वाहतुकीसाठी बंद होणार आहे. पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या या पुलाचं तोडकाम आजपासून सुरू केलं जाणार आहे. रेल्वेच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेसाठी हा पूल तोडण्यात येतोय. यामुळे मुंबईमध्ये वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. यावेळेसचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईतला सायनचा जो पूल आहे तो आज बंद करण्यात येणार आहे. हा रेल्वे पूल एकशे दहा वर्ष जुना झालेला आहे. सायन स्टेशन जे आहे त्या स्टेशनच्या समोरचाच हा पूल आहे. पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणारा हा पूल आहे. एकशे दहा वर्ष जुना झालेला आहे आणि त्यामुळे या पूल डागडुजी करावी लागणार होती, परंतु हा पूल आता पूर्णपणे नवीन करण्यात येणार असल्याचं पाहायला मिळते आणि त्याच अनुषंगाने आज मध्यरात्रीपासून हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इकडे मध्य रेल्वेचं हे सायन स्टेशन आहे. याच ठिकाणी सी एस एम टी ते कुर्ला असा पाचवा आणि सहावा रेल्वे मार्ग सुद्धा करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी रेल्वे रूळ टाकण्याचं सुद्धा काम करण्यात येणार आहे. नंतर मात्र तिकडे धारावी असेल किंवा इकडे कुर्ला असेल या ठिकाणावरूनच पूर्व पश्चिमेला जोडणारा जो रस्ता आहे त्यावरून वाहतूक करावी लागणार आहे. पुढचे काही महिने असाच त्रास मुंबईकरांना सहन करावा लागणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नरसिंह मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, मुंबई.